नाशिक मुंबई महामार्गावरील इगतपुरी येथील अपना हॉटेलजवळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून मुंबईला जाणाऱ्या आयशर गाडीवर कारवाई करीत 61,38,000 रुपये किमतीचा बंदी घालण्यात आलेला गुटखा जप्त करून आयशर ताब्यात घेण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की रविवार दिनांक 1 रोजी आयशर गाडीतून मुंबईकडे प्रतिबंधित असलेला गुटखा जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे नाशिक मुंबई महामार्गावरील तळेगाव शिवारात असलेल्या हॉटेल अपनाजवळ आयशर गाडी क्रमांक MH 46 BM 6979 ही गाडी अडवून झडती घेतली असता त्यात प्रतिबंधित असलेला बाजीराव मस्तानी नावाचा गुटखा आढळून आलाय. यात 73 रंगाच्या पांढऱ्या गोण्यांतील 61,38,000 रुपये किमतीचा बाजीराव मस्तानी गुटख्यासह 12 लाख रुपये किमतीचा आयशर ट्रक असा 73,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार शरद धात्रक यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या गुन्ह्यात वाहन चालक सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ला, वय 37 वर्ष, राहणार ग्राम नरोना, तहसील आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक याला ताब्यात घेऊन इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कांचन भोजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहे. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.